Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. ईडीच्या कारवाईच्या निषेधार्थ खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. भाजपाच्या इशाऱ्यावर ईडीची कारवाई, विरोधी पक्षाचा आरोप. मुंबईत काँग्रेस पक्षाने अंमलबजावणी संचालनालयाच्या कार्यालयासमोर आंदोलन केले आहे, ज्यात वर्षाताई गायकवाड यांच्यासह इतर नेते सहभागी झाले होते, जे ईडीच्या कारवाईविरोधात आणि इतर राजकीय मुद्द्यांवर लक्ष वेधण्यासाठी होते. हे आंदोलन काँग्रेसच्या विरोध दर्शवण्यासाठी आयोजित करण्यात आले होते, ज्यात काही दिवसांपूर्वीच मतदारांच्या यादीतील त्रुटीवरून वर्षाताई गायकवाड यांनी मागणी केली होती. आंदोलनाचे स्वरूप: खासदार वर्षा गायकवाड यांच्यासह इतर काँग्रेस नेते उपस्थित होते. हे आंदोलन ईडी कार्यालय समोर आंदोलनाचा मुख्य समोर झाले. आंदोलनाचा मुख्य उद्देश आणि मागणी ईडीच्या कारवाईचा निषेध, इतर राजकीय मागण्या जसे की मतदार यादीतील त्रुटी. हे आंदोलन आजच्या ताज्या घडामोडींचा भाग आहे, ज्यात विरोधी पक्ष ईडीच्या कार्यवाहीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे असे दिसते.
आ रहा है, बीच में आके खड़े हो जाते.
आहे न्यायव्यवस्था आहे आणि त्यामुळे त्यांनी दिलेले आदेश तर पाळायलाच पाहिजे. पण आता हे सरकार कसं काम करते सगळ्यांना माहिती आहे.
अरे शेवट लास्टला यायचा आणि समोर येऊन उभा राहायचा.
त्यामुळे उद्या जरी पळवाटा
अरे माझं कुठे गेलं?
हे कुठलं आहे?
पक्षातून माझा पळवाटा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
हा तो आहे.
तर आधीच राज्य खेळत होते त्यावेळी त्यांना
तिला सांग ना हे अरे अरे खाली घ्या ना. अरे
तुम आ- पीछे से आके आगे खड़े हो जाते हो.
ह्या गोष्टीचा
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना,
किसके साथ भी आओ.
माहिती आहे.
एक मिनिट थांबा ना.
त्यामुळे आम्हाला तरी न्यायपालिकेवर विश्वास आहे आणि न्यायपालिकेचा मान ठेवतील असं आता तरी वाटतंय.
तुमचंही काम खराब होईल, आमचंही खराब होईल. एक मिनिट थांबा.
सुष्मितेनं घेतलं मध्ये.
आणि ताई, खरं तर यापूर्वी सुद्धा कोकाटेंना रमी खेळताना पाहिलं गेलेलं होतं.
ये तो फीमेल हम ढक्कन नहीं सकते, नहीं तो अभी तक.
आता त्यांच्या बचावासाठी वेगवेगळे
अरे ते
काय करतोय?
प्रयत्न केले गेले, परंतु सरकारी यंत्रणांचा किती गैरवापर
हलती रे पुढची पाहिली.
हे पुढे पुढे करू नको.
होतोय, राजीनामा घेतला जाईल का?
आदिल, कॅमेरा ना.
मला घ्यायला हवा, कारण का त्यांच्यावर आरोप सिद्ध झाले तर त्यांना त्यांनी स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे आणि किंवा त्यांच्या पक्षाने आणि सरकारने राजीनामा देणे हे क्रमप्राप्त ठरतं.
या साईडने खाली कर ना भावा. अरे मी केला ना खाली, लय खाली केला.
परंतु मागे आपण बघितलं जसं फडणवीस सांगितलं वकील
हे मोबाईल साइड में गिरे दादा.
मी घेतलाय का साईडला घेतलाय.
रमी खेळताना सुद्धा पकडून सुद्धा त्यांचं खाता बदललं गेलं. कृषी खात्यात त्यांनी किती वेळा आपल्या शेतकऱ्यांसाठी काय काय विचित्र शब्द वापरले गेले तरी त्यांना त्यांनी क्रीडा मंत्र्याचं पद दिलं गेलं.
आज हे त्यांचं चरित्र आहे. खऱ्या अर्थानं माणिकराव कोकाटे हे अत्यंत विवादित व्यक्तिमत्व आहे.
हाँ तो निकलना मांगता है ना क्या? इसको मारू और म, कान के नीचे बोलो चल भाग.
त्यांना आता ठेवलं का होतं त्या प- सत्तेपदा सत्तापदावरती, याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. त्यामुळे निश्चितपणे आता जे चित्र समोर निर्माण झालेलं आहे ते या सरकारच्या अत्यंत अ, त्या ठिकाणी अशा लोकांना पाठीशी घालण्याच्या परिस्थितीमुळे आहे.
अनेक दिवसांनी तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत चर्चा सुरू असताना स्वबळाचा नारा काँग्रेसने दिलेला असताना दुसरीकडे मात्र थेट हायकमांडशी संवाद साधण्यासाठी शरद पवार ही मध्यस्थी करताना पाहायला मिळते.
अरे
उद्धव ठाकरे हायकमांडशी
टिकवण्यासाठी त्यांना पुढे आणि असंही कळलं की राहुल गांधींनी त्याला ग्रीन सिग्नल दिला असंही कळलं.
पवार साहेब हे असं ह्या काही माध्यमातल्या वावड्या आहेत. पवार साहेब काही करत असतील तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये एकत्र न जाण्याचा निर्णय हा पूर्ण विचारांती आम्ही घेतलेला आहे आणि त्यामध्ये तात्विक कारणं आहेत आणि ती तात्विक कारणं आम्ही पूर्णपणे स्पष्ट केलेली आहेत. आणि त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये इतकी मोठी प्रक्रिया झाल्यानंतर केंद्रीय नेतृत्वाने निर्णय दिल्यानंतर तो बदलणं मला असं वाटतं थोडा उशीर झाला.
उद्या जर हायकमांडने सांगितलं की बीजेपीला पाडायचे आणि मतं जर टिकवायची आहेत त्यासाठी तुम्ही युती करा आणि मनसे देखील चालेल, तर तुमचा निर्णय काय?
नाही, असं जर तरच्या विषयावरती बोलता येत नाही. आज आमच्या हायकमांडचा निर्णय आणि पूर्ण काँग्रेस पक्षाचा निर्णय आहे की स्वतंत्रता लढा.
अ,
पण चर्चा सुरू आहे का हायकमांड सोबत?
आतापर्यंत आम्हाला तर त्याची काही माहिती नाही.
सचिनजी, खरं तर दिल्लीतल्या चर्चा आणि गल्लीतलं राजकारण हे अतिशय वेगळं असतं. स्थानिक पातळीवरती सगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, परंतु हायकमांडशी संवाद साधणं शक्य आहे, परंतु मुंबई अध्यक्ष किंवा इतर महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना डावललं जात आहे या चर्चेमध्ये.
मला माहिती नाही, म्हणजे या संदर्भामध्ये काही हायकमांडशी बोललं जाते की नाही जाते याबद्दलही आम्हाला माहिती नाही, त्यामुळे त्याबद्दल काही चर्चा करण्यात काही अर्थ नाही.
नाही करू शकत अधिकारी नका, मी बोलतो, मी पत्रकार आहे, तुम्ही स्वतः मला बाहेर
बोला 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 तुम्ही.
हा, मग त्याच्यात तुम्ही पत्रकारांना खेचता.
ठिकाणी बाईट घेण्यामध्ये
मग बाईट आमचं काम आहे ना साहेब. एक मिनिट
अहो, तुम्ही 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 लोकांसाठी आहात.
आंदोलनकर्त्यांचे प्रश्न कोण मांडणार? मीडिया मीडिया नाही मांडणार तर कोण मांडणार?
आंदोलनकर्त्याचे प्रश्न तुम्ही मांडायचे, पण रोड अडवून नाही.
रोड अडवला आम्ही थोडी, आम्ही रोड नाही अडवला, रोड आम्ही नाही अडवला, आंदोलकांनी अडवला.
तुम्ही पण महिला पत्रकारांना धक्का दिला होता.
महिला पत्रकारांची धक्काबुक्की, महिला पत्रकारांची धक्काबुक्की.
महिला पत्रकारांच्या धक्काबुक्की कसा? तो पॉईंट.
हे मोबाईल खालती घे, मोबाईल खालती घे.
मुंबई पोलीस
कायदा नियमात लिहिलंय, नियम.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.